नमस्कार मित्रांनो, हे बघा आंब्याच्या झाडाला शंख आलेला आहे, ते पण व्हाईटमध्ये. मला असं वाटलं की हे काहीतरी यांनी लावलं असेल, पण नक्की बघितलं तर खात्रीने चेक केलं मी, तर हे शंखच आहे. आता असं का आहे हे मी तुम्हाला व्हिडिओच्या एंडिंगमध्ये सांगतो आणि तुम्हाला माहिती असेल तर मला खाली कमेंटमध्ये सांगा. मित्रांनो, हे आंब्याचं झाड आहे. जेव्हा मी पहिल्यांदा बघितलं तर मला वाटलं की गावकऱ्यांनी लावलं असेल त्याला काही ना काहीतरी, पण पूर्ण मुळापासून ते पूर्ण वर टोकापर्यंत याला शंख लागलेले आहेत. तुम्ही ब-, नीट बघा, नीट बघा, बघा बघा इथं पण बघा किती शंख लावले आहेत. आणि मूळ म्हणजे खाली साईबाबांची मूर्ती आहे. म्हणजे हे झाड खूप जुनं आहे. तर मी इकडच्या लोकांना विचारलं की याला शंख का लागलेले आहेत, तर त्यांनी मला सांगितलं हे झाड चार पिढ्यां एवढं जुनं झाड आहे, म्हणून जेव्हा झाड जुनं होतं त्याला शंख फुटतात. बघू शकता तुम्ही. ही गोष्ट तुम्हाला माहिती असेल तर मला खाली कमेंटमध्ये प्लीज सांगा. कसा वाटला व्हिडिओ?